शक्तीपीठ महामार्गाची मागणी चंदगड विधानसभाचे आमदार आदरणीय शिवाजीराव पाटील साहेब यांनी केलेली आहे. खऱ्या अर्थानं चंदगड विधानसभा मतदारसंघाचा विकास व्हावा आणि चंदगड तालुक्यामध्ये रोजगार निर्मिती व्हावी हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. परंतु विरोधकांना सध्या दुसरं काही काम नसल्याकारणानं या शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणं ही भूमिका अतिशय या ठिकाणी चुकीची सर्व जनतेला वाटते. शक्तीपीठ महामार्ग ज्या ठिकाणाहून जाणार आहे त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची सुपीक जमीन नाही. त्या जमिनीचा जो मोबदला शेतकऱ्यांना मिळणार आहे तो सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं मोबदला मिळेल. ज्या प्रमाणात
चंदगडमधून साहेब कुठून कुठून जाणार आहे? कुठली कुठली गाव आहेत?
शक्यतो या ठिकाणी साहेबांनी मागणी केल्याप्रमाणे मुदाळतिट्टा, गारगोटी, गारगोटीहून आजरा या ठिकाणी हा शक्तीपीठ महामार्ग येईल. तिथून आजऱ्यातून चितळे, इब्राहिमपूर, शिरगाव आणि त्यानंतर नागनवाडी, नागनवाडीतून आजगाव, कोकरे आणि त्या ठिकाण त्या तिथून इसापूर मार्गे पारगडला आणि पारगडवरून गोव्याला हा मार्ग जाणार आहे. शक्तीपीठ महामार्ग केल्यामुळं जे उद्योगधंद्यांसाठी आपल्याला जे उद्योगधंद्याचं प्रमाण वाढणार आहे, उद्योजकांचं येणं या तालुक्यामध्ये वाढेल आणि त्यामुळे नकळत रोजगार निर्मिती होईल आणि या तालुक्यातील बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळेल, हाही या पाठीमागचा आमदार साहेबांचा उद्देश आहे. गेल्या दीड वर्ष निवडणूक झाल्यापासून, आमदार झाल्यापासून या चंदगड तालुक्याचं व्हिजन समोर ठेवून गड किल्ल्यांचं संवर्धन असेल, त्याचबरोबर आपल्या रोजगार निर्मिती असेल, यासाठी सातत्यानं जे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न आमदार साहेब करत आहेत. त्यांचं जशा ज्या पद्धतीनं मोदीजींचं विकसित भारत आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं विकसित महाराष्ट्र, त्याचप्रमाणे चंदगड विधानसभा मतदारसंघाचा सुद्धा विकसित चंदगड मतदारसंघ करण्याचा प्रयत्न निश्चितपणे आमदार साहेबांच्या माध्यमातून या विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहे. आणि या ठिकाणी आपण शेतकऱ्यांचे नेते आपण ज्यांना म्हणतो, राजू शेट्टी साहेबांनी आपण आपलं काम करत असताना विरोधक म्हणून त्यांची भूमिका वटवणं अतिशय योग्य आहे, परंतु आमदार साहेबांच्यावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं हे अतिशय चुकीचं आहे आणि ही निंदनीय आहे. आणि राजू शेट्टी सारख्या एका जाणत्या नेत्याला हे अशोभनीय आहे असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. कारण साहेबांनी केलेलं या चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कामं काय असणार आहेत ते येत्या सहा महिन्यामध्ये तुमच्या निदर्शनास येईल. जे जे आपल्याकडे कार्यकर्ते येतील त्यांना निश्चितपणे न्याय देण्याचं काम आमदार साहेब करत आहेत.